नमस्कार मित्रांनो, अखंड महाराष्ट्राला बैलगाडा क्षेत्रामध्ये वेड लावणारी जोडी, अखंड महाराष्ट्राचं कालीच ती जोडी म्हणजे भारत आणि सुंदर. पैलवान सुभाषताता मांगडे यांचा सप्त हिंदकेसरी सुंदर व उत्तम शेठ गवली व किरण अप्पा यांचा सप्त हिंदकेसरी भारत ही जोडी मित्रांनो पुन्हा एकदा एकत्र कधी पळताना दिसणार आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, सन 2022-23 साल मित्रांनो ह्या जोडीने पूर्ण महाराष्ट्राला वेड लावलं होतं. या बैलगाडा क्षेत्रामध्ये सर्वांना वेड लावलेलं, या बैलगाडा क्षेत्रात खेचून आणणारी जोडी म्हणजे भारत सुंदरची. मित्रांनो, पुन्हा एकदा ही आता आपल्याला जोडी लवकरच बघायला मिळणार. कोणत्या मैदानात दिसेल हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत 100% आणि खात्रीशीर सांगणार आहे. बरेच जण बरेच दिवसापासून विचारतात की सुंदर बॉस आता कोणत्या मैदानात दिसणार आहे. तसेच मित्रांनो, भारत तर सध्या पळताना दिसत आहे, आता गुलालात यायला लागलेला आहे आपल्या भारतला स्पीड देखील लागलेला आहे. त्यामुळे मित्रांनो पुन्हा एकदा आता सुंदर आणि भारत ही जोडी पळताना दिसणार आहे आणि सुंदर देखील आता लगेचच पळताना दिसणार आहे. तर जाणून घेऊया कोणत्या मैदानात. तर मित्रांनो, आता येणारं मैदान म्हणजे 9 ऑक्टोबरचं नागठाणेचं मैदान, भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान मौजे नागठाणे येथे 9 ऑक्टोबरला होत आहे. या मैदानात मित्रांनो आपली सर्वांची लाडकी आवडती जोडी म्हणजे सप्तहिंद केसरी जोडी भारत सुंदर 100% पळताना दिसणार आहे. मित्रांनो, येथे बक्षिसाचं स्वरूप प्रथम क्रमांकाला 15 ग्रॅमचं सोनं आणि द्वितीय क्रमांकाला 10 ग्रॅमचं सोनं आणि तृतीय क्रमांकाला 51,000चं बक्षीस आहे. तर मित्रांनो, या मैदानात नागठाणे मैदानात आपली सप्तहिंद केसरी जोडी 100% पळताना दिसणार आहे. सप्तहिंद केसरी जोडी म्हटल्यावर संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावणारे, सर्वात जास्त चौकशी करणारे भारत सुंदरची आता ही लवकर तुमची प्रतीक्षा संपणार आहे. सुंदर कधी पळणार तसेच ही सप्तहिंद केसरी जोडी कधी पळणार, येत्या 9 ऑक्टोबरला ही आपल्याला जोडी दिसणार आहे. मित्रांनो, या जोडीसाठी पूर्ण महाराष्ट्रातील bailgadapremi सर्व वेडे आहेत, कारण की या वेगाच्या जोरावर सर्वांना वेड लावलं होतं. अशी ही जोडी पुन्हा एकदा आपल्याला 9 ऑक्टोबरला पळताना दिसणार. मित्रांनो, या जोडीचे जे काही फॅन असतील, सर्व फॅन असतील, नक्कीच उत्सुकतेने 9 ऑक्टोबरची वाट पाहणार आहेत. धन्यवाद मित्रांनो.